आणि आता हे पाणी इकडे टाकणार आणि इकडून इकडे असं आत्तापर्यंत. हा बघा, हो साईडला राहा, साईडला राहा, साईड. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी प्रमोद गोरले, Koknatla Pramod या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत व्हाळात आणि व्हाळामध्ये मासे मारायला जाणार आहोत, कोंड उपसायला. आणि मासे कोंड उपसून मासे कसे पकडतात ते बघणार आहोत आपण. तर चला, माझ्याबरोबर कोण कोण आहेत बघा. हा वेदांत, भावेश आणि हा प्रणव. मासे भेटतील ना रे?
हो.
हा काय मारूया?
हो. चला चला.
हा तळा मारूया, भेटेल ना?
हा.
तर चला मंडळी, आपण आता ही कोंड उपसणार आहोत. हे बघा, हे इथलं डोहा आहे, हे कोंड उपसून ते आता मासे आहेत थोडेफार दिसत आहेत. नंतर मग पाणी आटल्यानंतर आपल्याला दिसतील. तर इथे आपण ही समोर दिसते ही कोंड उपसणार आहोत आणि याच्यामध्ये मासे पकडणार आहोत. हे बघा इकडे हे एवढं पाणी आहे इथे. तर आता हे बांधायचं वगैरे मातीने आणि मग उपसायचं पाणी. तर बघूया आता किती वेळ लागतोय ते. आता वाजला एक, दुपारचा एक वाजला आणि ऊनसुद्धा कडक कडक आहे. काय रे? तर मंडळी, उपसायला आता सुरुवात झा केला नाही, वेदांत उपसतोय आणि हा इकडे भावेश आहे. भावेश, इथे बघूया पाणी किती आहे, आता किती वेळ लागेल आपल्याला बघूया. हे बघा एवढं पाणी आहे. भावेश, किती पाणी होतंय हे बघा. आणि हे एवढं पाणी पूर्ण इकडे ये. हे बघा, हे सर्व आता पाणी आणि इकडे पण भरपूर आहे. तर हे आता पाणी उपसून मासे पकडायचे आहेत. तर बघूया. हे बघा, दोघांनी सुरुवात के दोघांनी सुरुवात केला नाही आहे आणि आता वाजले आहेत दीड. तर बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला पाणी पाणी उपसून किती वेळ म्हणजे किती वेळामध्ये होतं आहे ते बघूया. वेदांत आणि भावेश यांनी सुरुवात केला नाही आहे. तर बघूया किती मासे भेटतात. जरा हम्म?
पाय भातच घाल. चप्पल घाल.
चप्पल घाल.
प्रणव
प्रणव उपास पटापट.
प्रणव बघ नाही. या घे.
पटापट पटापट उपसा. काय करतात का? उपसा पटापट. उपस पम्याला.
हा अरे दम लागतो रे.
उपस वेदान.
मंडळी हे बघा इकडे पकडला नाही, पकडतोय प्रणव. इकडे छोटा आहे, तिकडे ते बघा किती भेटले आहेत. भावेश किती भेटले रे? भेटले की नाही ते प्रणव?
भेटले भेटले भेटतात.
भेटतात हत ना? बघूया, दाखव इकडे कर. हां हे बघा भेटले. बघू खाली किती आहेत. हां भेटले ना, दहा एक पाच सहा भेटलेत. हे बघा, ह्याच्या एवढ्याशा ह्याच्यामध्ये इकडे भेटलेत. अजून हे इकडचं बाकी आहे, पण इकडे सुद्धा भेटतील. ते प्रणव, ए प्रणव दमलात की?
होय.
हा दमलात? पटापट. अजून पाणी किती आहे ब? तर मंडळी मेहनत किती आहे बघा मासे पकडायला. अशी मेहनत करायला लागते आणि मग मासे भेटतात.
तर मंडळी इकडे बघू शकता, हे बघा पाणी किती आटलं आहे, कमी झालं आहे आणि आता भूक लागली आहे. हे बघा बिस्किट खात आहेत. भूक लागली ना रे?
होय.
हा खावा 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 आणि पटापट पटापट उपसा. हा बघा हा माझा हिरो हर्ष. हर्ष हाय कर, इकडे बघ सावकाश. तो पण मासे पकडायला आलाय. हे हर्ष इकडे बघ, काय खातो बिस्किट. तर मंडळी आता जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आपल्याला आणि आता हे अजून थोडं पाणी आहे. हे बघ इकडे छोटे छोटे मासे आहेत, छोटे छोटे मासे आहेत. खावा पटापट रे.
काका.
तर मंडळी हे बघा इथे मध्ये पण बांधलेलं आहे आणि आता हे पाणी इकडे टाकणार आणि इकडून इकडे असं. हे बघा हर्ष सुद्धा उपसायचं उपसायला लागला पाणी. हर्ष पटापट, जमतंय काय नाही?
नाही.
हा भाव आहे इकडे आहे. काय आलं दमला? होय
तिथे बघू मासे का?
नको तिकडे पाणी उपस. <laughs> हा शबास. तर तो आंघोळ करायला लागलाय की मासे पकडतोय. हे बघा मासे भेटायला लागलेत. इकडे बघू शकता, हे बघा पकडतायत प्रणव, वेदांत, भावेश. हे बघ, हे बघ, हे बघ, हे हे बघ.
माझं पण नाव चांगल.
हा पकड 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 पकड. हर्ष पडशील हा, पडशील. हर्ष पण पकडतोय बघा. किती पकडले दाखव.
दोन.
अरे वा शबास शबास शबास. हे बघ पकड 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 पट्टापट. हे पाडशा हे बघा एवढे भेटलेत.
कशाचं ताला
हा इकडं भावेश. हे भेटत ना, पकडा पटापट, सोडू नका.
हा. अरे निघाला निघाला.
मंडळी छोटे मासे आहेत आपल्याकडे व्हाळातले, बघू शकता. नदीमध्ये थोडे मोठे भेटतात. हर्ष पकड. हे हर्ष धीर कशाला, अरे पकड, घाबरतो की.
जीर पकडला पकडला पकडला.
पकडला, वा दाखव.
रे
हा गेला, असं सोडू नको.
अरे निघाला.
हा बघा,
ते बघ, बघूया
मळी बघ एवढं मोठं दिसतंय.
बघा मंडळी, एक मासा पकडला.
कुठं आहे. हा बघ मळी मळी मळी. हां दाखव.
हे बघा मुली केवढा आहे
हां शबास, पटापट पटापट. किती मेहनत झाली रे, भरपूर ना.
भरपूर. आतापर्यंत एक दो एक तास झालेला आहे.
एक तास झाला ना.
हम्म.
मग बघा मंडळी, मे मेहनत किती करायला लागते. उड्या मारतात बघा.
खरंच एक तास गेलेला आहे.
हां पटापट पटापट. पा ए ते बघ, ते बघ वेदांत, ते बघ.
अरे थांब थांब, हे बघ केवढा आहे बघ,
हम्म बघू. अरे वा,
बघ केवढा.
हा शबास शबास. पाणी येईल परत परत. हा भावे पटकड पकड.
प्रणव पाय काढला, मला भेटत नाही.
किती आहेत रे? नाही भेटत.
हा प्रणव पाय होता, काय करू?
प्रणव पाय ठेवतो काय हे काय? पकड तू, घाबर वरडू नको, घाबरतो की काय?
ऐ तिकडून
हा प्रणव पाणी उपसतोय. प्रणव इकडे इकडे टाक ना, याच्यात टाक.
पण मासे जाणार रे.
नाही जाऊ देत, पटापट टाक पटापट टाक. हा तो बघ, ए ते बघ तो बघ भावेश. तर मंडळी हे भावेश, वेदांत, प्रणव हे एक सहावीला आहे, सातवीला आहे आणि आठवीला. यांची आता परीक्षा झालेली आहे आणि मासे पकडायला आलेले आहेत माझ्याबरोबर. हे अजून लहान आहेत. एक सहावीला, एक सातवीला आणि एक आठवीला. ए ते काय आहे?
काय
रे.
एक मासा घेतो. काय
पकड पकड पकड. पकडतो की नाही भाव्या? हां हां पटापट. प्रणव तू काय उपशी तर राहतोय, भेटत नाहीत मासे.
हो, इथं बस, तिथं बस. भरपूर पाणी आहे जरा.
मासा
हम्म तर मंडळी आता मोहन नाना आलेला आहे. बबलू बाजूला, साईडला राहा, साईडला राहा. अरे बबलू
मला पण
ए पकडा मासा, मासे पकडा, मासे पकडा. अरे वेदा या प्रणव पकड
ह्याच्यात ह्याच्यात मासेच नाही आहेत. नावासाठी मासे पकडायचे आहेत,
पकड पकड बघू.
मासेच नाही आहेत.
तर मंडळी इकडे बघू शकता एवढे मासे भेटलेले आता आत्तापर्यंत. हा बघा, हो साईडला राहा, साईडला राहा, साईडला राहा. ह्या रेवावर टाकणार, रेवावर टाकणार, ह्याच्यावर टाक पाणी टाक.
ओय!
असं जरा गादव गादव, दगड बिगड काढ, अशी दगड काढ. हा
अशा प्रकारे ही मोठी खर्ची भेटलेली आहे.
बघू केवढी घालवलं की काय. हे बघ बघ.
तिकडे
हा तिकडे टाक, तिकडे टाक.
तू वर टाकला वर.
कुठं? हे बघ इकडे बघ, इकडे बघ, येतात बघ. हे पकड पटापट. हे बघ,
वाचेरच ना खातील.
हां हे बघ, हे बघ. ए प्रणव, अरे इकडे ना, हे बघ भाव्या इकडे ये, बघ मासे पकड ये.
हो मासा मासा जात रे. काय येत पाणी इकडे उपसूस होय भाव्या.
बबलू पकड. यो बबलू काय हर्ष, पकड पकड.
बबलू बबलूला मासे पकडता येत.
प्रणव गाणं म्हणताय, बोल.
गाणं.
आता ते किरण दादाच्या लग्ना म्हण बघ.
<laughs> हो किती पकडलं?
चिंगूल पकडलं.
शिंगुळ्या घाबरत कशाला?
मग
अरे चावत नाही बघ.
मग तुला मासे नाही म्हणून काही काय करतो?
वेदांत खाली बघ. तर मंडळी अशा प्रकारे आपली कोंड उपसून झालेली आहे, डो उपसून झालेला आहे आणि बघू शकता एवढे आता मासे भेटले आहेत. तर बघूया आता किती किती वाटणी येत आहेत ते. आणि तर चला पुढे जाऊन वाटणी करूया. अशा प्रकारे जर म्हणजे एवढ्या मेहनतीने आता थोडेफार मा भासे मासे भेटलेले आहेत. तर मंडळी आपले आता मासे पकडून झालेत, थोडे आता पोहण्याचा आनंद घेऊया. हे बघा छोटी मंडळी सर्व पोहण्याचा आनंद घेत आहेत.
थोडे थोडे मग
हे बघा, हे बघा कशी मजा करतायत हर्ष.
पाणी उडवतो रे.
आणि तिकडे मग हे सर्व मासे मारणारी मंडळी आहेत पुढे, वेदांत, भावेश आणि प्रणव. आणि हे इकडं छोटी मंडळी मुली पण आहेत, ते बघा मजा करतायत, खूप मजा करतायत. सगळ्यांना उन्हाळ्याची शाळेची सुट्टी पडली आहे आणि परीक्षा वगैरे झालेली आहेत आणि त्यामुळे हे सगळे आता मजा करतायत. हे बुडशा चला या. तर मंडळी एन्जॉय करून झालेला आहे. हे बबलू मस्ती नको. तर आता हे बघा आपण मासे मारलेले आहेत, मासे पकडलेले आहेत. ते आता चार वाटे घातलेले आहेत मोहन नानाने.
खर्च उडून जातात रे.
इकडे मोहन नाना आहे आणि हे दूर आहे.
खर्च खर्च जातात वा.
हा
खर्च उडून जातात.
हे बघा हे एवढे एवढे आलेले आहेत, म्हणजे जेवढी मेहनत केली आहे तेवढचं फळ भेटलेलं आहे आपल्याला, साधारण भेटलेले आहे. ते बघू शकता इकडे एवढे एवढे आहेत.
प्राण्या खर्च अजून जिवंत त्या मारल्या खर्च.
तर हे बघा हे वाटे भरतायत, मासे भरतायत आपापले. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगू शकता आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.